आपल्या बायकांकडे एवढ्या साड्या असतात ज्या नवीन ट्रेडिंगमध्ये असल्या की ती साडी आपण घेत असतो, काही कार्यक्रम असला की परत साडी घेतो आणि ज्या जुन्या साड्या असतात आपल्याला त्या पूर्णपणे आपण कपाटामध्ये अशा झोळ्यामाळ्या ठेवून देतो. तर अशा आपण ठेवायला नको आणि आपली मागची साडी म्हणजे खूप जुनी साडी देखील खूप छान अशी टापटीप असावी आणि छान ती कपाटात ठेवली गेली पाहिजे. त्याच्यासोबत परकर, त्याच्यासोबत आपलं ब्लाऊज देखील मॅच झालेलं असतं, ते सुद्धा आपण व्यवस्थित ठेवून म्हणजे जेणेकरून आपल्याला कधीही आपण कुठेही जाऊ तेव्हा आपल्याला पटकन काढता येईल असं आपण जर ठेवली तर किती छान राहील. तर तसंच मी तुम्हाला आज 5 प्रकारचे साडी ड्रापिंग आणि ती व्यवस्थित फोल्डिंग कुठे ठेवायची, कशी ठेवायची ते मी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 5 प्रकारचे मी तुम्हाला फोल्डिंग दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी कीर्ती, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी होम टिप्स, kitchen tips आणि काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करत असते, ज्या चांगल्या आपल्याला लाईफस्टाईलमध्ये यूज होतील अशा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट असेल, टिप्समध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आज आपण वेगवेगळ्या प्रकारची साडी वेगवेगळ्या प्रकारे फोल्डिंग करणार आहोत. तर इथे आपला पहिला नंबर लागतो ही नऊवारी साडीचा. ही नऊवारी साडी आहे, तुम्ही अशाच पद्धतीने सहावारी साडीची देखील घडी करू शकतात. छान अशा कलर कॉम्बिनेशनच्या साड्या आपल्याकडे असतात आणि त्या साड्या आपण डेली यूज करत नाहीत किंवा आपण कुठेही जातो बाहेर वगैरे तर नेहमी आपण सिलेक्टेड साड्या घेतो आणि त्याच आपण तिथं वेअर करत असतो. जेव्हा आपल्या भावाचं किंवा जवळच्या रिलेटिव्हमध्ये लग्न असतं तेव्हा आपण असे छान छान भारी भारी सुंदर साड्या खरेदी करत असतो आणि त्या नेसल्यानंतर त्यांना आपण लगेच वॉश करत नाही, म्हणजे घरी तसा क्लीन करतच नाहीत, आपण बाहेर तिला वॉश करायला देतो. तर आपण इथे जी साडी आपण घरीच वॉश करून आणलेली आहे आणि आपल्याला ती नीटनेटकी असावी असे वाटत असेल तर अशा पद्धतीने तिला फोल्डिंग करून घ्यायची आहे. आधी मी छान तिची घडी करून घेतली. आधी छान धुतलेली साडी असते, तिला छानपैकी आपल्याला प्रेस करून घ्यायचं. प्रेस केल्यानंतर अशा पद्धतीने तिला फोल्डिंग करून घ्यायची आहे. 4 पदरीमध्ये आपण फोल्डिंग करून घेतली होती, तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात. 4 पदरीने फोल्डिंग केल्यानंतर तिची आपण छोटीशी घडी करून घेणार आहोत आणि त्या घडी केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपला परकर वगैरे ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला आपला ब्लाऊज देखील ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा साडी काढू तर सगळं जोडीने निघेल, म्हणजे आपल्याला कपाटातनं जोडीने काढता येईल, इकडं तिकडं आपल्याला शोधण्याची गरज पडणार नाही. या साडीची फोल्डिंग केलेली आहे. जर तुम्हाला हा प्रकार आवडला असेल तर तुम्ही सगळ्या साड्या याच पद्धतीने फोल्डिंग करू शकता. दुसरी साडी आहे पैठणी साडी, तुम्ही बघू शकता ही माझी येलो कलरची पैठणी साडी आहे.
ही जर मी कपाटात अशीच ठेवून दिली तर ती पूर्णपणे चुरगळलेली जाईल आणि जेव्हा मी नेसायला काढेल तेव्हा ती मला अजिबात वाटणार नाही नेसूशी, म्हणून तिला मी छानपैकी आता फोल्डिंग करून घेणार आहे. इथे पण आपल्याला 4 पदरी घडी केल्यानंतर अजून एक फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर तुम्ही यापेक्षा देखील छोटे करू शकता, पण मी जास्त छोटं केलेले नाही. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला त्याला फोल्ड करायचं आहे. जसा समोसा आकार असतो त्या पद्धतीने तिला आपल्याला लेअर देत राहायचं आहे. अशा पद्धतीने लेअर दिल्यामुळे ती साडी देखील चुरगळणार नाही आणि छानपैकी बसेल. जेवढी आपण लॉंग साडी घेतलेली आहे तिचा आला पूर्णपणे आकार हा समोसासारखा होणार आहे. तर अशा पद्धतीने समोसासारखा आकार झाल्यानंतर असे त्रिकोण झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपला ब्लाऊज पीस व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा पण आपल्याला साडी लागेल तेव्हा आपण सहज काढू शकतो. तुम्हाला साडीचा हा प्रकार देखील आवडला असेल घडी करायचा तर तुम्ही सर्व साड्या याच पद्धतीने देखील करू शकतात. आता नंबर येतो 3 म्हणजे ऑर्गेन्झा साडी. ऑर्गेन्झा साडी आता प्रत्येक घरामध्ये प्रत्येक लेडीजकडे आहे. ही साडी एवढी पॉप्युलर झाली की प्रत्येक घरामध्ये 2-2 3-3 साड्या तुम्हाला सापडतील. नेसायला अगदी हलकी फुलकी आणि दिसायला आकर्षित अशी ही ऑर्गेन्झा साडी आहे. तर ही मी देखील खरेदी केली होती. तर तुम्ही बघू शकता, तर हिची घडी खूप छोटी आपण करणार आहोत. ती खूपच सॉफ्ट असते, तिची घडी करायला खूप टाईम लागत नाही, पण तिचे जे प्लेटा आपण जेव्हा साडी नेसल्यानंतर घेतो त्याला खूप टाईम लागतो, पूर्ण सेट करावी लागते. तर इथे आपण छोटीशी अशी घडी करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ऑर्गेन्झा साडीची घडी करून घ्यायची आहे. ही साडीची घडी आपल्याला रोलरमध्ये करायची आहे. जेव्हा तुम्ही प्रेस करून घेतात तेव्हाच तिला पूर्णपणे रोल करून घ्यायचं आहे. रोल केलेल्या साड्या कपाटामध्ये जास्त ॲडजस्ट होतात. बाकीच्या फोल्डिंग आपण त्रिकोणी फोल्डिंग करतो त्या साड्यांपेक्षा ज्या रोल केलेल्या साड्यांच्या घड्या करतो त्या साड्या कपाटावर खूप छान आणि जास्त बसतात. एकावर एक असा आपण त्याचा सेट लावू शकतो. आणि जर तुमचं बर्नचं ब्लाऊज असेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील ब्लाऊज ठेवू शकता किंवा ब्लाऊजला देखील रोलर करू शकतात आणि कपाटात ठेवू शकतात. माझ्या बऱ्याच साड्या रोल करून ठेवून देते, म्हणजे जेणेकरून त्या जास्त ॲडजस्ट होतील आणि पडणार देखील नाहीत. नऊवारी साडीची घडी करून झाली, पैठणी साडीची घडी करून झाली, ऑर्गेन्झा साडीची घडी करून झाली. आता राहिली आपली कॉटनची साडी. ही साडी कॉटनची आहे. सुपर कॉटन आणि खादी कॉटन अशामध्ये नाही तर नॉर्मल कॉटनमध्ये ही साडी आहे. आणि कॉटनच्या साड्या ह्या प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाकडे असते, तर त्याची आपण फोल्डिंग करणार आहोत. अशा पद्धतीने जसं आपण नेहमीप्रमाणे साडीची घडी करत असतो अशी आपल्याला घडी करून घ्यायची आहे आणि दोघं साईडने आपल्याला अशा पद्धतीने तिला घडी करायची आहे. आता इथं मी त्याचं ब्लाऊज घेऊन घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ब्लाऊजला आपण जे हुक किंवा तुम्ही बटन लावतात ते आपल्याला लावून घ्यायचं आहे, सर्वच लावायचं नाही.
ब्लाऊजचा हुक हे वरचं आणि मधलं आणि खालचं असं लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्याला फोल्ड करायचं आहे. मला माहिती आहे तुम्हाला ही पद्धत माहितीच असेल, बऱ्याच जणांकडे ही पद्धत सगळेजण फॉलो करतात. तर इथे मी अशा पद्धतीने त्याला आतमध्ये जो कवर असतो त्या कवरमध्ये म्हणजे पहिला जो प्लेट असते त्या पहिल्या प्लेटमध्ये ते टाकून घेतलेलं आहे. ब्लाऊज पण आपलं ॲडजस्ट झालं आणि घडी पण छोटी झाली. तुम्ही बघू शकता किती छान असं छोटीशी घडी पण झाली, परत ब्लाऊज पण ॲडजस्ट झालं. जर असं आपल्याला करता येईल तर आपण सगळ्या साड्यांचं करू शकतो ना. घरातल्या सर्व साड्यांची तो प्रकार देखील तुम्ही फॉलो करू शकता. आता आपण बघणार आहोत कटवर्क साडी. कटवर्क साडी, बापरे, ही साडी इतकी सॉफ्ट असते, नेसूनसुद्धा खूप सुंदर दिसते, वाटतच नाही अंगावरती आहे. किती जाड बाई असू दे, बारीक बाई असू दे, ती चापून चुपून अंगावरती बसते. ही साडी मला बऱ्याचदा नेसावीशी वाटली म्हणून मी बऱ्याच वेळेस ही साडी नेसून घेतलेली आहे. तर आता तिची बारी आली आहे फोल्डिंग करायची. तर नेसल्यानंतर वटपौर्णिमेला देखील मी हीच साडी नेसली आणि त्याचं आता आपण फोल्डिंग करणार आहोत. तर या कटवर्क साडीचे ब्लाऊज आणि जे परकर होतं ते मी पूर्णपणे घडी करून घेतलं. त्यानंतर आपल्याला याचं आलं व्यवस्थित घडी करायची आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते अशा पद्धतीने आपल्याला घडी करायची आहे. पण जेव्हा पण तुम्ही रिअलमध्ये म्हणजे आता व्हिडिओ बनवते म्हणून मी ती साडी तुम्हाला अशा पद्धतीने दाखवते, पण सगळ्या साड्या आपण या उलटी साईडने घडी करायची, जेणेकरून ज्याला ग्लास असतात किंवा डिझाईन असते ती खराब होत नाही आणि जे खडे लावलेले असतात ना ते देखील निघत नाही. म्हणून कधीही साडीची जर तुम्हाला घडी करायची असेल तर ती उलटीच करायची, म्हणजे फॉलचा जो हे असतं फॉलच्या साईडने त्या साईडने आपल्याला तिला घडी करून घ्यायची असते. त्यामुळे काय होतं, आपली साडी ही पूर्णपणे खराब होत नाही, खडे निघत नाही, ग्लास निघत नाही आणि व्यवस्थित देखील राहते. एखादा डाग जर पडला तर वरच्या साईडला तो पटकन निघत नाही, पण मागच्या साईडला तो डाग कमी दिसतो. म्हणून आपण साडी ही फोल्डिंग करताना ही उलटी करायची आहे. ही साडी जसं आपण दुकानावर जातो, दुकानावर साडी घेतो आणि तिथं कशा त्या साड्यांच्या घड्या असतात त्या पद्धतीने आपण ही साडीची घडी करणार आहोत. त्या साडी मी आधीच त्यामध्ये ब्लाऊज आणि ठेवून दिलेला आहे. तुम्ही बघू शकता मध्ये जी फोल्डिंग केली ना त्यामध्ये मी ब्लाऊज ठेवून दिलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण परकर कवर करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपली छानशी साडी तयार होते. आता साडीच म्हणायला लागेल की माझी घडी झाली आहे, मला कपाटात ठेवून द्या. तर ही साडीला आपल्याला कपाटात व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तुमच्याकडच्या सर्व साड्यांची घड्या तुम्ही अशाच करू शकतात. तर एक नंबरला आपण साडी घेतली, दुसरी साडी आपण कॉटनची घेतली. अशा एक एक साड्या मी घड्या केलेल्या आहेत. आपली ही समोसा पॅटर्नसारखी साडी देखील आपण तिला व्यवस्थित ठेवून घेणार आहोत. नऊवारी साडी आपण घडी केलेली आहे. तर असे 5 प्रकार मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. अशा तुम्ही घड्या करण्याच्या 15 प्रकार आहेत. जर तुम्हाला 15ही प्रकार बघायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.
ही एक माझ्याजवळ पेपर साडी आहे, तर पेपर साडीची घडी मी खूप सिंपल केलेली आहे, जसं आपण डेली करत असतो. तर आपण जी सर्कलमध्ये साडी फोल्डिंग केली होती तिला आपण एका साईडला ठेवलेली आहे. तर जर तुम्ही सर्व साड्या त्या पद्धतीने ठेवल्या तर भरपूर साड्या आपल्या कपाटामध्ये ॲडजस्ट होतात. आणि अशा पद्धतीने एकाच साईडच्या जर आपण घड्या केलेल्या असतील तर आपण त्या एका साईडने व्यवस्थित ठेवू शकतो. आता मी तुमच्यासोबत वेगवेगळे प्रकार शेअर केलेले आहेत म्हणून मी अशा पद्धतीने ठेवून दिलेलं आहे. पण जर तुम्ही एकच साडी सगळ्या प्रकारे ठेवू शकता तर जास्त साड्या तुमच्या ॲडजस्ट होतील. इन्व्हेस्टमेंट करून फोल्डिंग कवर नक्की खरेदी करा आणि सर्व साड्यांना फोल्डिंग कवर करून घ्या. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.